नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर सध्या वाटाणे खूप मस्त यायला लागले, तर आज आपण वाटाण्याची अतिशय झटकीपट होणारी रेसिपी बघणार आहोत. तर त्यात 2 मोठे चमचे मी भाजीचे जे आहे ते रवा घेतलेला आहे आणि त्यानंतर तेवढेच 3 मोठे चमचे मी इकडे पाणी टाकून घेतलेलं आहे. तो रवा साधारणतः मी फक्त 5-7 मिनिटंच भिजत ठेवला होता आणि त्यानंतर मिक्सर ग्राइंडरमध्ये आपण इकडे जे वाटाणे त्यांची पेस्ट तयार करून घेतली. आता त्याला आपल्याला रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं मी जिरा पावडर टाकलेली आहे, थोडंसं चवीपुरतं तिखट टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे. इकडे मला झटकीपट रेसिपी करायची होती म्हणून मी जास्त काही ॲड केलेलं नाही आहे. तर तुम्ही इकडे आलं लसूणची पेस्ट, त्यासोबतच मिरचीची पेस्ट, तर तुम्हाला हवं असेल ते जिन्नस तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि फक्त एक जो आपला पोह्यांचा चमचा असतो तो मी इकडे चना डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्हाला हवे असेल त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही चना डाळीचं पीठ घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात की ह्या प्रकारे आपल्याला बॅटर तयार करायचं आहे, म्हणजे थोडंसंच आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता इकडे तव्यावरती आपण मस्त असं तेल स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि एक मोठा जो चमचा होता त्याच्या साहाय्याने मी इकडे ज्या पद्धतीने आपण थालीपीठ किंवा उत्तप्पा तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला ते तयार करून घ्यायचं आहे. तर जास्त पाणी पण मी इकडे बॅटर तयार केलेलं नाही आहे, म्हणजे मीडियमच आहे, थोडंसं पाणी आणि थोडंसं घट्ट, म्हणजे ते व्यवस्थित आपलं बॅटर तयार होतं आणि असं छान असं ते स्प्रेड होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला ते तयार करायचं आहे आणि इकडे तुम्हाला हवे असेल ते जिन्नस तुम्ही टाकू शकतात. तर तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठ देखील टाकू शकतात. तर हे मी काय त्यामध्ये ॲड केलेलं नाही आहे. मस्त तेल लावून आपल्याला ते असे तयार करून घ्यायचे आहेत. तर थोडं थोडं आपल्याला त्यामध्ये तेल टाकत जायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला ते ह्या पद्धतीने होऊ द्यायचं आहे. तर यामध्ये तुम्ही मिरचीची पेस्ट देखील ॲड करू शकता. मी फक्त यामध्ये तिखट टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकतात मस्त असं ते आपलं तयार झालं आहे. डोस्यासारखे मस्त लागतात, खायला पण अतिशय मऊसूत असतात आणि तुम्ही ही रेसिपी खूप झटकीपट तयार करू शकतात. म्हणजे 15 मिनिटात आपले हे एवढे बनवून तयार होऊन जातात. तर जेवढं मी बॅटर तयार केलं होतं त्याच्यामध्ये साधारणतः 5-6 माझे तयार झाले होते. तर मुलं ज्या वेळेला मागतात की पटकन काहीतरी त्यांना खायला पाहिजे असतं, तर ह्यासाठी तुम्हाला तांदळाचं पीठ किंवा काही कोणता पण पदार्थ भिजत टाकायची देखील गरज नाही आहे आणि अतिशय झटकीपट तुम्ही मुलांना काहीतरी हे नवीन खायला बनवून देऊ शकतात. तर तुम्ही हे मुलांना टिफिनला देखील बनवून देऊ शकतात व एकदा खाल्लं तर मुलं पुन्हा पुन्हा मागतील. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.